आणि आता रोड झाला आहे तर चांगल्याच गाड्या पळवतात लोक.
औंढे औंढे ब्रिजचं काम पूर्ण झालं असून तिथं काही जो मधला एकच पट्टा त्यांनी चालू ठेवला होता, त्यानंतर दुसरा पट्टा बंद होता आणि maval sahyadriने बातमी लावल्यानंतर दुसरा पट्टाही त्यांनी चालू केलेला आहे. आणि ह्या भागामध्ये जो राडारोडा पडला होता तर तो राडारोडा आता इथं माजी सरपंच एकनाथ शिर्के यांनी देखरेख करून हा ते करत आहे, राडारोडा उचलण्याचं काम करत आहेत. म्हणजे JCB लावून असंच हवारी करून म्हणजे उद्या गौरी गणपती विसर्जनासाठी ह्या ओढ्याचा आणि ह्या भागाचा उपयोग होईल. बरं, आपल्या म्हणजे हा राडारोडा तुम्ही उचलताय त्या संदर्भात तुमचं काय मत आहे किंवा काय?
काहीतरी गौरी गणपती आपलं विसर्जन होईल, याच्यात काय दवा.
हा ते आणि तिथं म्हणजे हे सगळं कारणी लागली आहे का तिथं असं
हां, वाया जाण्यापेक्षा गौरी गणपतीला जागा होईल, चांगल्या पाण्यामध्ये जातील, स्वच्छ पाण्यामध्ये.
जागा होय. हा ते स्वच्छ आणि लोक कचरा जवळ टाकतात, त्यामुळे तो कचरा खाली जाईल, बरोबर.
रोडवर कचरा येणार तो खाली जाईल.
अशा प्रकारे त्यांनी चांगल्या प्रकारचं काम सुरू केलेलं आहे. आणि हा JCB सकाळपासून इथं कामामध्ये व्यस्त आहे.
काय लोकांना माहीत.
आणि या ओढ्यामध्ये जे कचरा टाकायचे लोक किंवा आजूबाजूला जे खराब झालं होतं किंवा दगडी कचरा वगैरे पडलेला होता, तो आता त्याचं पण विल्हेवाट व्यवस्थित लागत आहे. maval sahyadriसाठी मच्छिंद्र मांडेकर, औंढे खुर्द.